या देशातला 85% समाज हा शिक्षणापासून वंचित असल्यामुळं त्याला या संविधानामध्ये काय लिहिलंय, आपल्यासाठी काय आहे हे माहीतच नाही. मग बाबासाहेब आंबेडकर 25 नोव्हेंबर 1949ला, ज्याच्या उद्या 26 नोव्हेंबर 1949ला जेव्हा संविधान अर्पण करायचं होतं, त्या पूर्वसंध्येला बाबासाहेब म्हणतात, हे संविधान मी जीवाच्या आकांतानं देशातल्या सर्वश्रेष्ठ घटनांचा अभ्यास करून 2 वर्षे 11 महिने 17 दिवस रात्रंदिवस 18-18 20-20 तास अभ्यास करून तयार केलाय. ह्याच्यामध्ये कुठलीही बदल्याची भावना नाही, याच्यामध्ये सर्व समावेशकता आहे. आमचा समाज हजारो वर्षे वंचित राहिला तरी देखील माझ्या मनामध्ये ती वंचितपणाची दुराग्रह भूमिका नाही. माझ्या मनामध्ये बुद्धाचं समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही भूमिका आहे. आणि या संविधानाच्या माध्यमातून मी या देशाला हे संविधान असं देऊ इच्छितो की सर्वांनाच न्याय मिळेल. ज्यांना न्याय मिळाला त्यांच्यावर अन्याय होणार नाही, ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना न्याय मिळेल. म्हणजे सर्वच न्याय प्रक्रियेमध्ये येतील, सर्व समावेशक पद्धतीनं यातले कलम आहेत. परंतु हे कधीचं आहे? 49चं. 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झालं. मला सांगा, 1950 पासून 2008 पर्यंत किती लोकांना संविधान माहिती होतं? 2008ला EZ Khobragade साहेब, ज्यांच्यासोबत आम्ही अनेक वर्ष काम केलं आहे, EZ Khobragade साहेब, मला वाटतं त्यांचं पुस्तक आम्हाला भेट म्हणून दिलं आहे. ते IAS अधिकारी ज्यांनी या देशाचं संविधान.